आणि फ्राय करूया. तर यातले चौकोनी चौकोनी तुकडे मी फ्राय करते आणि जे कडेला उरलं सुरलं असतं ना ते सगळ्यांनी असंच खाऊन टाकलंय <laughs> आणि उलटून घ्यायचं. आहा, मस्त दिसतात ना तीळ, किती सुरेख दिसतात त्याच्यावरचे बघा. मस्त वड्या तयार झाल्यात दिसायला बघा किती भारी दिसतायत. नमस्कार, कसे आहात सगळेजण? सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचन फूड अँड ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हा आपला दुसरा चॅनल आहे ज्यावर मी घरामध्ये आम्ही जे काही करतो, मग पाहुणे आल्यावर असेल, मुलांसाठी असेल, डब्यासाठी असेल, ते हलक्या फुलक्या रेसिपीज, ते ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे तुम्हाला ते बघायचे तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, ते महाराष्ट्रीयन नाही आहेत, भाताचा प्रकार जास्त खातात आणि एकदम धावती भेट आहे, संपूर्ण स्वयंपाकही नको आहे म्हणून मी एक एकदम बेसिक मेन्यू केला आहे. एका एका एपिसोडमध्ये तुम्हाला एक एक रेसिपी दाखवणार आहे. तर माझा मेन्यू आहे दही छोले, त्याच्यासोबत मटार पनीर पुलाव आणि स्नॅक म्हणून मी मेथीच्या वड्या करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेथीच्या वड्या कशा करायच्या ते बघतोय. तर इकडे मी छोले भिजू घातलेले आहेत, याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये बघायला मिळेलच. आत्ता आपण वड्या करूया. तर इथं मी बघा एक जुडी मेथी घेतली, फक्त पानं पानं निवडलेली आहेत, स्वच्छ धुवून चांगली निथळून घेतली. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ सकाळी उठल्यावर चार पाच तास भिजू घातली होती. साधारण दोन वाट्या भिजलेली डाळ आहे. तर मेथी निथळायला ठेवली. आता आपण डाळ वापरून वड्या करतोय. डाळ आपल्याला बारीक करायची आहे. तर आपण जी भिजवलेली डाळ आहे त्यातली दोन वाट्या डाळ घेऊया. दोन वाट्या डाळ घातली. त्याचबरोबर इथं मी चार पाच कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सात आठ लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं, हे यामध्ये घालू. सोबतच घालूयात थोडंसं जिरं, साधारण एक चमचा, आणि थोडासा ओवा. आणि याला पाणी न घालता हलकं रवाळ रवाळ वाटायचं, खूप बारीक करायचं नाही. अगदीच वाटलं तर थोडंसं पाणी घालता येईल, पण खूप पाणी घालू नका. आणि हे घ्या, याला आपण वाटून घेतलंय. तुम्ही बघाल तर थोडंसं असं रवाळ ठेवलेलं आहे. थोडी डाळ राहिली तरी चालते. डाळ बारीक केली. आता मेथी चांगली निथळली आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची म्हणजे आपल्याला वड्या कापायला सोपं जातं. शक्यतो पानं पानच घ्या बरं का, म्हणजे मग वडी चवीला चांगली लागते. एकदम बारीक चिरून घ्या. मेथी चिरून झाली आहे, डाळीमध्ये घालूया. लक्षात घ्या, तुम्हाला जर डाळीचं प्रमाण थोडं वाढवायचं असेल तरी चालेल. इथं काय झालं, मी मेथी आणली होती बाजारातनं, पण बरीच खराब निघाली, त्यामुळं मी डाळ थोडीशी शिल्लक ठेवली, कारण मग फक्त डाळ डाळ लागायला नको ना म्हणून. तर मेथी याच्यामध्ये काढली. आता याला मसाले घालायचे, मिक्स करायचं, उकडायला ठेवायचं, वडा झालाच म्हणून समजा. आता यामध्ये घालूया हळद, मिरची पावडर, थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली फक्त चवीसाठी, रंगासाठी, एक चमचा धणेपूड, दोन चमचे पांढरे तीळ, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. याला मिक्स करूया.
आणि हो, तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ नको आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही कुठलीही डाळ, मग त्याच्यात मूग डाळ पिवळी असेल, हिरवी मूग डाळ असेल ती वापरली तरीही चालेल, भिजवून वापरायची. किंवा अगदीच वाटलं तर तुम्ही याच्याऐवजी बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आणि हे बघा, याला आपण छान एकजीव करून घेतलंय, असा घमघमाट सुटलाय. ढोकळ्याची प्लेट आहे, त्याला तेल लावलंय, त्याच्यावर याला थापून घ्यायचं. खूप बा पातळ करायच्या नाहीत किंवा एकदम जाडही ठेवायची नाही वडी. तर थोडेसे तीळ पेरूया आणि याला मी थापून घेतलेलं आहे. आणि गंमत सांगतेय, मी इडली पात्र फायनली विकत घेतलं. एवढ्या वर्ष माझ्याकडे इडली पात्र नव्हतं, फक्त ते स्टँड मी डिफेन्स कॅन्टीनमधनं आणलं होतं, ते पातेल्यामध्ये कुकरमध्ये कशात पण ठेवून मी इडल्या करत होते. आणि गंमत म्हणजे मला आत्ता कळतंय शूट करताना, यात दोन वेळा इडल्या करून झाला, याचे कान मी एक सरळ बसवला, एक उलटा बसवलाय. आता हे झाल्यावर गरम आहे, झालं की आपण याला नीट करू. आता याच्यात मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणी आधीच उकळतंय, यामध्ये या ताटल्या ठेवायच्या आणि याच्यावर झाकून याला पंधरा मिनिटं मध्यम आचेवर वाफवायचं. सुरुवातीची पाच मिनिटं मोठा गॅस ठेवा, त्यानंतर मध्यम करा आणि एक दहा ते बारा मिनिटं वाफवा. एक पंधरा मिनिट झाली आहेत, बघूया. वड्या मस्त उकडल्यात. हे बघा, सुरी रोवतीये तर अजिबात याला चिकटत नाही, याचा अर्थ आपली वडी छान स्टीम झाली आहे. गॅस बंद केला, याला बाहेर काढू आणि संपूर्ण गार होऊन देऊ. आणि आपल्या वड्या पूर्ण गार झालेल्या आहेत, तोवर आम्ही छोल्यांची भाजी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ बघायला मिळणारच आहे. वडा काढून घेऊ. वडा कापताना हे बघा, जाड फार ठेवायच्या नाहीत, इतकी जाडी मी ठेवलेली. जरा मोठ्या मोठ्याच वडा कापते मी. तर वड्या कट झालेल्या आहेत, फ्राय करून घेऊया. तर मी तव्यावरच शॅलो फ्राय करते. आता तेल चांगलं तापलं, यावर या वड्या ठेवायच्या आणि फ्राय करूया. तर यातले चौकोनी चौकोनी तुकडे मी फ्राय करते आणि जे कडेला उरलं सुरलं असतं ना ते सगळ्यांनी असंच खाऊन टाकलंय <laughs> कारण हे कच्चं किंवा फक्त स्टीम केलेलं पण खूप छान लागतं. तुम्हाला अगदी पाहिजे तर तुम्ही अशाच ठेवला तरी चालतील. एका बाजूने अगदी एक अर्धा मिनटं दीड मिनटं याला फ्राय करायचं. आता एक मिनिटभर याला एका बाजूने शेकलं, वरनं थोडं तेल सोडायचं आणि उलटून घ्यायचं. आहा, मस्त दिसतात ना तीळ, किती सुरेख दिसतात त्याच्यावरचे बघा. वा, दोन दोन मिनिटं दोन्ही बाजूने मंद आचेवर शेकलं, मस्त वड्या तयार झाल्या. दिसायला बघा किती भारी दिसतायत. मी मुद्दामहून वड्या अशाच तव्यावर ठेवते, उरलेल्या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिला, कच्चा सुद्धा खायला छान लागतात.
वडा तव्यावरच ठेवते म्हणजे अशाच गरम गरम राहतील. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत अशा मेथीच्या वड्या कशा करायच्या ते बघितलं. बेसन वापरलेलं नाही, हरभऱ्याची डाळ वापरली आहे, त्यामुळे अशा मस्त होतात, घशात अजिबात दाटत नाहीत आणि चवीला खरं सांगते कोथिंबीर वडीपेक्षा खूप छान लागतात. म्हणजे कोथिंबीर वडी एक वेगळीच गोष्ट आहे आणि हे एक वेगळंच. कधी वड्यांमध्ये काही वेगळं वेगळं करायचं आहे तर या वड्या नक्की करा. त्याच्यासोबत पाहुण्यांसाठी आम्ही इकडे मस्त दही छोले केलेले आहेत, याचा व्हिडिओ पण लवकरच बघायला मिळेल किंवा कदाचित तुम्ही आधीच बघितला असेल. सोबत मटर पनीर पुलाव आहे. सगळ्याचे एपिसोड्स येणार आहेत, नक्की बघा. नवीन चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत हॅपी कुकिंग.